नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर साळवे, निसर्ग उपचार तज्ज्ञ तथा वनौषधी संशोधक. मिट्टी पाणी धूप हवा सब रोगों की यही दवा. खरं म्हटलं तर आम्ही नेहमी म्हणत असतो की निसर्गाने आपल्याला काहीतरी औषधी, प्रत्येक माणूस जन्म झाला त्यासाठी औषधीसुद्धा पाठवलेलं आहे. ॲलोपॅथिक हे तुमचं आजार बरं होण्यासाठी औषध नाही आहे. या ठिकाणी आम्ही या नदीमध्ये आलो आहे बघा, नागरमोथा काढण्यासाठी. बघा, याला लव्हाळी पण म्हणतात. हा नागरमोथा जर आपण कुठं बघितला असेल, लव्हाळी प्रत्येकाला माहिती आहे. हा नागरमोथा की याच्या ज्या मुळी असतात, खरं म्हटलं तर लव्हाळीमध्ये एक दंत कथा पण आहे. ज्या टायमाला सीतामाता नदीवरती धुणं धुण्यासाठी गेल्या आणि त्यांचा एक मुलगा कुश जन्मलेला होता आणि ज्यांच्याकडे ते राहत होते ते जे ऋषी होते ते आंधळे होते. आणि ज्या टायमाला सीतामाता गेल्या तर कुश कुठेतरी खेळायला गेला तर झोक्यामध्ये त्यांना त्या ऋषींना बाळ दिसलं नाही. त्या टायमाला त्यांनी लव्हाळी आणली आणि झोक्यामध्ये ठेवली आणि त्याचं बाळ झालं, असं एक कथा आहे. आणि त्याचं नाव लव ठेवलं, म्हणून लव कुश अशी जोडी, याला लवाळी पण म्हणतात. अत्यंत आयुर्वेदामध्ये लवाळीचं या नागरमोथाचं महत्त्व आहे. यज्ञामध्ये नागरमोथाच्या ज्या मुळ्या असतात ह्या कायम अग्निहोत्र करताना वापरल्या जातात. आणि याच्या ज्या छोट्या छोट्या मुळ्या असतात त्याच्यापासून एक तेल बनतं केसांसाठी. म्हणजे ज्यांना केस नाही त्यांना उगमशक्ती चांगली होती आणि केस कधीही गळत नाही, असं हे नागरमोथाचं खास महत्त्व आहे. तुम्हाला या ठिकाणी आता काढून दाखवतो नागरमोथा कसा असतो. तर थोडं काढा बरं, काढा. हे बघा, हा नागरमोथा या ठिकाणी मी तुम्हाला धुवून दाखवतोय आता सध्या. हे बघा, याला एक कंदासारखं एक मूळ असतं आणि या छोट्या छोट्या मुळ्या असतात. बघा, या छोट्या ज्या मुळ्या आहे याला जसं वडाच्या पारंब्या असतात. हे बघा, याला असं एक, याला हा जी मूळ असती, खरं तर ही मूळ ज्यांना पोटाचे प्रॉब्लेम आहे, ज्यांना पित्ताचे प्रॉब्लेम आहे, याचं चूर्ण घेतल्यानंतर पोट साफ होतं. ज्यांचा अग्नी थंड झालाय, अग्नी प्रज्वलित होतो. आणि यज्ञामध्ये खास या नागरमोथाचा उपयोग केला जातो. आणि याच्या ज्या छोट्या छोट्या मुळ्या आहे, म्हणजे ह्या इथं बघा दिसत असेल तुम्हाला वडाच्या पारंब्यासारख्या याला मुळ्या आहे. या मुळ्यांपासून खास करून तेल बनलं जातं डोक्यासाठी, की कसाही प्रॉब्लेम असेल डोक्याचा, म्हणजे ज्यांना केस गळती असेल किंवा टकल्यावरती केस यायचा आहे, तर यासाठी नागरमोथ्याचा उपयोग केला जातो. निश्चितच आपण सुद्धा जर कुठं गेला असेल तर नागरमोथा घरी आणायला विसरू नका आणि त्याचं तेल किंवा ज्याचं चूर्ण बनवून रोज जर घेतलं आपण तर निश्चितच अमृतासारखा फायदा ही वनस्पती करते. धन्यवाद.